मुंबई आग्रा महामार्गावर मुंबईकडून नाशिककडे जाणाऱ्या एरटिका चालकाचं नियंत्रण सुटल्याने पुढील अज्ञात वाहनाला मागून जोरदार धडक दिली. पुढील वाहन चालक हा पसार झाला असता एर्टिकामधील तीन जण हे या अपघातामध्ये गंभीर जखमी झाले. गोंदेफाटा स्पॉटवर उभ्या असलेल्या जगद्गुरू नरेंद्राचार्य महाराज संस्थांच्या मोफत ॲम्ब्युलन्सने अपघातस्थळी पोहोचून जखमींना तात्काळ नाशिक येथील सुयोग हॉस्पिटलमध्ये उपचारासाठी दाखल केलं. या अपघातामध्ये एरटिका क्रमांक एम एच पंधरा जे सी पंच्याण्णव शहाण्णव नायरा पंप वाडीवऱ्हेजवळ हा अपघात झालाय. या अपघातामध्ये प्रणव सुशील लाहोटी वयवर्ष एकोणतीस, वैष्णवी प्रणव लाहोटी वयवर्ष अठ्ठावीस, राजेंद्र ज्ञानदेव पंडित वयवर्ष तेहतीस राहणार pathardi गाव हे तिघेही गंभीर जखमी झाले. जगद्गुरू नरेंद्राचार्य महाराज संस्थांच्या गोंदेफाटा येथे सदैव अपघातग्रस्तांसाठी अहोरात्र कार्यरत असणाऱ्या मोफत रुग्णवाहिकेने तातडीने या रुग्णांना उपचारासाठी नाशिक येथे दाखल केलं. Star twenty four fast न्यूजसाठी विशाल रोकडे, इगतपुरी.